तर आमची ही देवी आहे जय महाराष्ट्र मित्रमंडळाची. तर आपण सुरुवातीला इथूनच दर्शन घेऊन जाणार आहोत पुढे. हे झाले सर्व तयार राजू? हे आमची सगळी मंडळी आता आम्ही निघालो आहोत देवीच्या दर्शनासाठी. राजापुरातील जेवढी मंडळ आहेत जिथे नवरात्र उत्सव चालू होतो त्या ठिकाणी आम्ही आता निघालो आहोत. मित्रांनो आता रात्रीचे 11:30 वाजून गेलेले आहेत. आता आमच्याकडचे कार्यक्रम पूर्ण झालेले आहेत आणि आज आमच्याकडे 7 वाजता शरीर सौष्ठव स्पर्धा होत्या, त्यानंतर आरती झाल्या देवीच्या आणि त्यानंतर गरबा वगैरे रास खेळून आता नाश्ता वगैरे झाला. आता आम्ही निघालो आहोत ते देवीच्या दर्शनासाठी निघालो आहोत. जे आमच्या राजापूरमध्ये जी मंडळ आहेत नवरात्रीचे त्या मंडळामध्ये आपण निघालो आहोत देवीचं दर्शन घेण्यासाठी. आता आमची सर्व मंडळी सर्व पाहत आहे आपण, मंडळातले सर्व तरुण मंडळी आता निघाले आहेत प्रत्येकाच्या मोटरसायकल घेऊन. सर्वप्रथम आम्ही आता चाललेलो होते आंबेवाडी येथील देवी पाहण्यासाठी. सर्व मंडळी आता इथे आलेले आहेत आंबेवाडी येथे नवरात्रोत्सव मंडळ आंबेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत श्री देवीचं दर्शन घेण्यासाठी. आणि पाहता येथे आता गरबा चालू आहे.
तांबडी चांबडी चमकते. तांबडी.
आपण पाहता समोर हे आहे आंबेवाडीची दुर्गा माता. आणि ते बाजूला ते सत्यनारायणाच्या महापूजा देखील आहे.
हॅलो. जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळ आंबेवाडी या आपल्या मंडळाला सदिच्छा भेट देण्यासाठी आपण सर्वजण पाहतच आहात. जय महाराष्ट्र नवरात्र उत्सव मंडळ गुरववाडी या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या मंडळाच्या वतीने या सर्व जय महाराष्ट्र नवरात्र उत्सव मंडळ गुरववाडी या मंडळातील सर्व पदाधिकारी, सदस्य यांचे आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक.
हो, बाहेर जावा लवकर लवकर जायला आतमध्ये टाकायला नाही तो सुटलाय ना तोंडात ना.
आंबेवाडीची दुर्गा माता समोर या ठिकाणी जय महाराष्ट्र नवरात्रोत्सव मंडळ गुरववाडी यांच्या आमच्या मंडळाच्या वतीने छोटासा सत्कार आणि स्वागत म्हणावं लागेल केलं जात आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
तर आपण आता आलेलो आहोत ते जवाहर चौकामध्ये आलेलो आहोत आणि जवाहर चौक येथील श्री शिवरायांचं स्मारक आपण पाहत आहात. तर आम्ही आता आलेलो आहोत ते जवाहर चौक येथे आलेलो आहोत आणि जवाहर चौक येथील श्री चव्हाटा देव या ठिकाणी जे नवरात्रोत्सव मंडळ आहे त्या ठिकाणी आपण आता देवीचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तसं आपलं हे सगळं वरच्या पिढीतली सुद्धा सगळी आता मुलं आलेली आहेत दर्शन घेण्यासाठी. तुम्ही काय देवीचं दर्शन घ्यायला आलात? हां. पाहताय सर्व आता वरची पेठ सुद्धा आलेली आहे, महापुरुष सेवा मंडळ. भविष्यात काय हो मांजरेकर साहेब. चला आता इथे दोन मंडळ एकत्र आलेले आहेत, जय महाराष्ट्र मित्र मंडळ आणि वरची पेठ महापुरुष सेवा मंडळ. हे दोन्ही मंडळ आता एकत्र आलेले आहेत. हा एक सुंदर असा योगायोग म्हणता येईल. तर चला तर आता आपण घेऊया श्री चव्हाटा देवाचं दर्शन घेऊया. आणि आता येथील गरबारास आता आटपलेला आहे. श्रीदेव चव्हाटा या ठिकाणी आता दोन मंडळ एकत्र आलेले आहेत, महापुरुष सेवा मंडळ आणि जय महाराष्ट्र मित्र मंडळ. हा खरोखरच खूप दुर्मिळ असा योगायोग आहे, खूप सुंदर असा योगायोग.
गाजलेले मंडळ. चला चला, पाया सरकत जा पुढे.
श्रीदेव चव्हाटा मंडळाचे कार्यकर्ते सर्व इथे आता जमा झालेले आहेत.
महिला वर्ग.
हे महिला वर्ग.
मित्रांनो आपण आता श्रीदेव चव्हाटा येथील श्री देवीचं दर्शन घेऊन आता आमची मंडळी सर्व आता निघाले ते ओगलेवाडीमध्ये. ओगलेवाडी येथील नवरात्री उत्सव जो साजरा केला जातो त्या ठिकाणी आपण आता देवीचं दर्शन घ्यायला जात आहोत. हा आमचा जय महाराष्ट्र मित्रमंडळाचा छोटा कार्यकर्ता वेदांत Gurav आणि हा एक छोटा कार्यकर्ता काव्यांश Gurav.
वेदांत Gurav. गेला की गेला वर.
हा
तो बघा विक्रांत फोटो, तो बघा.
होय. तर मंडळी आता आपण निघालो होते ओगलेवाडी येथील नवरात्रोत्सव पाहण्यासाठी. तर मित्रांनो आपण आता आलेलो होते राजापुरातील ओगलेवाडी या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. मी या ठिकाणी आता पहिल्यांदाच आलेलो आहे. पाहताय सुंदर लायटिंग केलेली आहे, तसंच रस्त्यावर आपण पाहताय सुंदर रांगोळी देखील काढलेली आहे. तर मित्रांनो आपण आता आलेलो होते ओगलेवाडी येथील शिवशक्ती मित्रमंडळ या ठिकाणी आपण आलेलो आहोत देवीचं दर्शन घेण्यासाठी. इथे बाजूला साईबाबाचं मंदिरसुद्धा आहे छोटंसं, तिथे सुद्धा आपण दर्शन घेऊया. तसंच इकडे डाव्या बाजूला देखील महापुरुषाचं स्थान आहे, ते देखील आपण दर्शन घेऊया.
तर पाहताय आपण दोन देवस्थानांच्या मध्ये इथे आई देवीचं दर्शन आपल्याला घ्यायला मिळत आहे. पाहताय खूप सुंदर असं मंडप तयार केलेला आहे.
वाईड अँगल नाही घ्या.
हां, तर मंडळी आपण आता शिवशक्ती तरुण मंडळ ओगलेवाडी येथील देवीचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आहोत. आता आम्ही जाणार आहोत ते पुन्हा आपल्या जय Maharastra मित्रमंडळ या ठिकाणी जाणार आहोत, कारण तिथे आता महापुरुष सेवा मंडळातील काही मंडळातील माणसं देवीचं दर्शन घेण्यासाठी येणार आहेत आणि त्यानंतर पुन्हा आम्ही पेठेमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो आता आपण पुन्हा इथे आपल्या मंडळात आलेलो आहोत, कारण महापुरुष सेवा मंडळातील सर्व सदस्य इथे देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत आमच्या मंडपामध्ये. तर त्यांच्या स्वागतासाठी आम्ही इथे पुन्हा आलेलो आहोत आणि इथून पुन्हा आम्ही जाणार आहोत ते पेठेत जाणार आहोत पेटकरांची माऊली पाहण्यासाठी.
मांजरेकर पण आलेले आहे. कोणाला?
झालं?
मी म्हटलं मोबाईल येतच की.
ओके, आता आपण पुन्हा जाणार आहोत ते पेटकरांची माऊली पाहण्यासाठी जाणार आहोत पेठेमध्ये. अरे तोरणं बंद केलं नाही का? लाटी आला नाही?
लाईटी बंद केलं काय? तर मंडळी आता आपण आलेलो आहोत ते पेटकरांची माऊली पाहण्यासाठी पेठेत आलेलो आहोत. श्री महापुरुष सेवा मंडळ या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत श्री आई दुर्गादेवीचं दर्शन घेण्यासाठी. पाहत आहे खूप सुंदर असा मंडप तयार केलेला आहे. लायटिंग आता थोडी बंद करून ठेवलेली आहे कारण काम चालू आहे लायटिंगचं, त्यामुळे खूप सुंदर अशी आणि आकर्षक अशी लायटिंग आहे. आता हे बंद केलेलं आहे. तसं त्या बाजूला तिकडे आपण समोर पाहता तिकडे मंडप आहे, त्या ठिकाणी कार्यक्रम साजरे होतात. तर आपण जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया आणि महापुरुषाचं दर्शन घेऊया. हे आमचे बाळू तांबळ, नमस्कार, मंडळाचे कार्यकर्ते. चला तर आपण देवीचं दर्शन घेऊया. तसं इथे महापुरुषाचं देखील आपण दर्शन घेऊया. थांब फोटो घेतो. तर मंडळी आता आपण आहोत ते पेठेमध्ये आहोत. पेटकरांची माऊली आपण समोर पाहत आहात आणि हे सर्व पदाधिकारी सदस्य तसेच हे मंडळाचे अध्यक्ष देखील आपण पाहत आहे. नमस्कार साहेब. आता रात्रीची वेळ आहे तर आता कसं नाही, रात्री आता वाजले तर 12 वाजले आता. होय, आता 12 वाजलेले आहेत, त्यामुळे आता काही आपले सदस्य आहेत ते आता झोपण्याच्या तयारीत आहेत. अमृत तांबडे साहेब नमस्कार. मांजरेकर साहेब काय? आणि ते पाहता इथे लकी ड्रॉमध्ये ही प्रथम पारितोषिकमध्ये असलेली ही मोटरसायकल. खूप सुंदर असं मंदिर आहे. हे नवीन बांधकाम केलेलं आहे आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धार 15, 16, 17 या तारखेला आहे. खूप मोठा कार्यक्रम आहे. आपलं कदाचित live सुद्धा असेल या ठिकाणी.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओतला शेवटचा मंडळ आहे. आता आपण इथे व्हिडिओ थांबवणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आता इथे थांबवतोय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अभि महाराज नमस्कार. <laughs>